सरकारच्या जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्या ड गटाच्या म्हणजे चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी आहेत आमचे, त्यांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आहे.
बदली याला कायम केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. बदली कर्मचाऱ्याला कायम केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. सर्वांना किमान वेतन मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आणि या आंदोलनामध्ये या ठिकाणी मी एक कामगार वर्गातूनच मोठा झालेला व्यक्ती आहे.
ठेकेदारी पद्धत बंद करा, बंद करा, बंद करा.
कामगार वर्गातूनच कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन या संघटनेचा पदाधिकारी गेल्या सदोतीस वर्ष आहे.
अरे ठेकेदारी पद्धत बंद करा, बंद करा, बंद करा. धन्यवाद. हमारी युनियन,
आणि या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दोन वेळा नगरसेवक आणि एकदा आमदार या पदावरती आहे.
हमारी युनियन, हम सब है, हम सब एक है.
पण आमचं कर्तव्य आहे की ज्या ज्या ठिकाणी कामगारांवर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी जाऊन त्या कामगारांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केला.
व्यासपीठावर सर्व मान्यवर, राज्याचे अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब पठाण, पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मारुतीराव शिंदे, त्याचबरोबर सन्माननीय आमदार साहेब, उपस्थित सर्व लढवय्ये कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे आज या ठिकाणी आपण राज्याच्या वतीने धरणे आंदोलन जरी घेतले असलं तरी प्रामुख्याने या ठिकाणी फक्त कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत.
येस, वीस तारखेला कामगारांचा जो आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सर्व राज्यातल्या देशातल्या काही संघटना त्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि म्हणून आता सत्तेवर असलेलं सरकार जे आहे त्या सरकारने याच्यामध्ये प्रमुख मागण्या ज्या त्या रास्त मागण्या आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं की जुन्या काळातल्या देखील ज्या रास्त मागण्या होत्या त्याच मागण्या आहेत, नवीन काही मागण्या नाहीत.
जर राज्यातील सर्व कर्मचारी जर या ठिकाणी आले असते तर आपल्याला या ठिकाणी बसायला जागा पुरली नसती.
मग कामगार भरतीचा असेल, खाजगीकरण रद्द करण्याच्या बाबतीतला असेल, पेन्शनचा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय असेल, लाडपागे समितीने जो अहवाल दिला त्या अहवालानुसार तिथे भरती होणं गरजेचं सफाई कामगारांच्या, अशा विविध योजनांच्या बाबतीत जे शासनानेच जो जी आर मंजूर केला त्या जी आरचीच अंमलबजावणी करा, अशा पद्धतीच्या काही मागण्या आहेत.
कारण सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी आपल्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आपल्या जिव्हाळ्याचा काय प्रश्न आहे? तर रिक्त जागा आहे तर ताबडतोब भरलं पाहिजे. ठेकेदारी पद्धत जी आहे ती बंद केली पाहिजे. आपण कुणाला पोचतोय? पुन्हा एकदा गुलामगिरी आणायची का? आपल्या भांडवलदाराला पोचण्याचं धोरण आहे ती बंद केलं पाहिजे.
तर हे जर सरकार ते करत नसेल तर काय उपयोग आहे? आणि म्हणून हे सरकार आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय, म्हणजे मागचे ते अडीच वर्षांनी आताचे सहा पाच चार पाच महिन्यामध्ये आम्ही पाहतोय की सभागृहात देखील अगदी कामकाज चालू असताना मी पण पाहतो की सरकार हे मालक दार्जिने आणि हे मालक दार्जिने सरकार यांना कामगारांची आणि शेतकऱ्यांची कुठल्याही पद्धतीची जाणीव नाही.
आम्ही म्हणतो की दहा हजारात आणि आठ हजारात कुणाचा प्रपंच चालतो? अरे तुमच्यासारख्या माणसाला एक दिवसाचं पेट्रोल टाकायचं म्हटलं तर आठ दहा हजार पुरत नाहीत. एका हॉटेलमध्ये गेला तुम्ही जेवायला तर दहा हजार तुमच्या नाश्त्यावर जातात. मग आमच्या कर्मचाऱ्यालाच आठ हजार आणि दहा हजार रुपये कुठल्या मार्गाने आणि कुठले कसं दिले जातात?
कामगारांनी किती आंदोलनं करावी, शेतकऱ्यांनी किती आंदोलनं करावी, त्यांना काही फरक पडत नाही.
त्याचबरोबर अनेक वर्ष वर्षानुवर्षाचे बदली कर्मचारी गेली पंचवीस वर्ष काम करत आहेत.
गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे आणि या सरकारला योग्य वेळी जागेवर आणणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्यभर आंदोलन होणं महत्त्वाचं आहे.
राज्याची परिस्थिती अत्यंत वाईट असताना सुद्धा सात हजारापासून दोन हजारापासून आज ते सोळा हजारापर्यंत काम करत आहेत.
शेवटी आपण बघत आहोत की लाडक्या बहिणींना देखील कशा पद्धतीने फसवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पंधराशे वरून एकवीसशे देतो बोला, आता ते पंधराशे पण जवळजवळ तेरा चौदा लाख लाडक्या बहिणींचे कपात ते लोक ते करतात.
प्रामुख्यानं त्यांचा अधिकार असताना त्यांना डावललं जाते. अशा कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी केलं पाहिजे.
म्हणजे इलेक्शन झाल्या, निवडणुका झाल्या की संपलं विषय.
त्याचबरोबर जी पेशंटची संख्या आहे, दिवसेंदिवस शहराचा विकास होत चाललेला आहे.
निवडणुकीला मोठे लालच द्यायचे, फसवायचं आणि निवडणूक झाल्यावर ते विसरून जायचं. अशा पद्धतीची जी दुटप्पी भूमिका राज्य सरकार घेत आहे अधिक काळ या महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही, करू देणार नाही.
प्रामुख्यानं ज्या ठिकाणी शहराचा विकास होतो त्याच अनुषंगानं हॉस्पिटलचा विकास झाला पाहिजे.
याचं चोख उत्तर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मिळेल.
पेशंटच्या रेशोप्रमाणे कर्मचाऱ्यांची संख्या भरली पाहिजे, परंतु कर्मचाऱ्यांची संख्या भरली जात नाही.
आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या ज्या जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या निवडणूक होत आहेत त्याच्यात देखील या राज्य सरकारला जनता योग्य जागा दाखवेल.
वर्षानुवर्ष कर्मचाऱ्यांची पदं रिक्त असताना सुद्धा शासन त्याकडे दुर्लक्ष करते. म्हणून आज आपल्याला धरणं आंदोलन करण्याची.